नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
इधर देखो.
इधर देखो सभी.
सगळे. हा हा आणलेले, भरपूर आणले.
Madam, काय सांगणार आज सरचं वाढदिवसानिमित्त शाळेत विविध कार्यक्रम घेण्यात आले आणि गरीब विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. काय वाढदिवसानिमित्त तुम्ही सरला शुभेच्छा देणार?
सर्वप्रथम सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. जयभद्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित योगेश्वर एज्युकेशन ग्रुपमधील योगेश्वर इंग्लिश स्कूल आणि शाहू शाहूबाई विद्या मंदिर या शाळेतर्फे आम्ही सरांना एक वाढदिवसाच्या शुभेच्छा ज्या आहेत विद्यार्थ्यांना द्याव्यात विद्यार्थ्यांनी, तर त्याचं अनुकरण करताना आम्ही विद्यार्थ्यांमध्ये पण आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला. जसं की त्यांचं स्पोर्ट कॉम्पिटिशन असेल, काही विद्यार्थी जे आहेत काही विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, क्रिकेट अशा स्पर्धेमध्ये पण भाग घेतला आणि काही जे गरजू विद्यार्थी आहेत माझ्या शाळेतले त्यांनाही आम्ही किट्सच्या माध्यमातून मदत केली. आणि विशेष म्हणजे आम्ही आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपण पण करत आहोत. आणि कारण ग्रीन अर्थ जी आहे, ग्लोबल वॉर्मिंग होते आपली, त्यानुसार आपलं वृक्षारोपण करणंही गरजेचं आहे. सरांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही हे सर्व आमच्या योगेश्वर एज्युकेशन ग्रुपच्या टीमने तसेच माझ्या लाडक्या व्हाईस प्रिन्सिपल गुलनाज मिस यांनी खूप मोठं सहकार्य, खूप मोठं योगदान करतात त्या शाळेसाठी. त्यांच्या हार्डवर्क बघून आणि त्यांच्या टीमचं वर्क बघून हे सर्व करण्याची जे धैर्य असतं ते मला मिळत असतं. आणि सरांच्या वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रीती योगेश अंभोरे.
मॅडम, शाळेवर नेहमी तुम्ही असतात आणि विद्यार्थ्याची सगळी काळजी घेतात. आज संस्था चालकाचा चांगल्या प्रकारे वाढदिवस साजरा करण्यात आला. काय तुमच्या संस्थेतर्फे तुम्ही आणि तुमच्या टीमतर्फे शुभेच्छा देणार तुम्ही?
सर्वप्रथम संस्थाचालक माननीय श्री योगेश प्रभातराव आंबोरे सर यांच्या कष्टामुळे या छोट्याशा रोपट्याचं मोठं वटवृक्ष झालेलं आहे. एवढे सुंदर सुंदर विद्यार्थी यांना डेव्हलप करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सरांची मनपूर्वक आभारी आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो योगेश आंबोरे सरांचा वाढदिवस माननीय श्री प्रीती मॅडम मुख्याध्यापिका ज्या माझ्या आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि टीमच्या सहवासानं माझी जी संपूर्ण टीम आहे, त्याचबरोबर हे एक जे गोंडस विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी एक दोन नव्हे जवळपास 100 झाडं शाळेत जमा केलेली आहे, जेणेकरून आम्ही ती झाडं पूर्ण परिसरात लावणार आहोत. त्याचबरोबर आम्ही water bottle, tiffins, compost box आणि ही ड्रॉइंग किट ह्या विद्यार्थ्यांना गरीब आणि गरजू म्हणून नाही आणि नाही तर हे विद्यार्थी आहे ना बाहेरचे, हे योगेश्वर एज्युकेशन ह्या शाळेचे विद्यार्थी नसून ह्या परिवाराचा एक पार्ट आहे, ह्या परिवाराचा एक विभाग आहे. आमची ही शाळा नसून एक फॅमिली आहे आणि त्यांनी आम्ही नाही, शिक्षकांनी नाही, ह्या विद्यार्थ्यांनी एवढ्या उत्सुकतेने हा वाढदिवस साजरा केला की कोणी कल्पनाही करू शकत नाही. गेल्या आठवड्याभरापासून हे विविध तयारी करत होते. जवळपास 10 ते 15 केक सरांनी सकाळपासून कट केले आणि एक शाळेत शिक्षक म्हणून किंवा संस्थापक म्हणून किंवा मुख्याध्यापिका म्हणून कार्य करणे एवढं सौभाग्य दुसऱ्या कोणत्याच कामात एवढा आनंद नाही आहे सर. आणि तुम्ही आमच्यापर्यंत आले, तुमचाही मी मनपूर्वक योगेश्वर एज्युकेशन ग्रुपतर्फे खूप खूप आभारी आहे sir. Thank you so much sir.
आपल्या शाळेमध्ये एकूण पूर्ण 1100 ते 1200 विद्यार्थी आहे. त्यापैकी जे काही पहिली ते दहावीपर्यंत जे काही मुलं आहे त्यामध्ये एक 80 ते 90 मुलांना आपण या असल्या प्रकारे जसं की टिफिन बॉक्स असेल, त्यानंतर ड्रॉइंग किट असेल, असे विविध वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे ते आपण प्राईज दिले. आणि हा कार्यक्रम हा अचानक मलाही माहीत नव्हता सर हा कशा प्रकारे यांनी साजरा केला. तर खरं तर याचं जे श्रेय आहे हे प्रिन्सिपल मॅडम प्रीती मिस आणि vice principal and HOD Gulnar Shaikh madam ह्या दोन आणि त्यांची टीम यांना सर्वांना यांना जातं हे खास. कारण ॲक्च्युली काय आहे, यामध्ये मला कसल्याही प्रकारची आयडिया नव्हती. एक सरप्राईज हा जो कार्यक्रम सरप्राईज कार्यक्रम मला माझा झाला असं मला म्हणता येईल. कारण अचानक मी शाळेमध्ये येणं आज आणि कार्यक्रम अशा प्रकारे मला फोन केला मॅडमनी, प्रिन्सिपल मॅडमनी, व्हाईस प्रिन्सिपल मॅडमनी की सर आपल्याकडे तुमच्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम ठेवला आहे आणि या कार्यक्रमाचे आम्ही विविध स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर ते स्पर्धा त्याच्यामध्ये रांगोळी स्पर्धा झाली, त्यानंतर कबड्डी झाली, खो खो झाले, त्यानंतर ड्रॉइंग स्पर्धा झाली आणि असे वेगवेगळे प्रकारचे स्पर्धा या शिक्षकांनी या ठिकाणी ॲडजस्टमेंट केल्या आणि त्याचंच हेच प्राईज आपण डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. आणि तसे मी शाळेला सर एक 22 विद्यार्थी मी जे आहे ते दत्तक घेतलेले आहे.
बरं सर, तुमचा हा जी शाळा आहे, कॉलेज आहे, ते एकदम निसर्गमय रम्य वातावरण आहे. ग्रामीण भागातले आणि शहरी भागातले विद्यार्थी इथं येतात लांबून. तुम्हाला काय काय अडचणीला समोर जावं लागलं, एवढं मोठं साम्राज्य तुम्ही उभं केलं सर?
सर जर कधी आता हे कसं आहे, आता तुमची ह्या छोट्याशा बाईटमध्ये मला सांगता येणार नाही, कारण या ठिकाणी अशा अनेक अडचणी मला आलेल्या आहे. हे जे साम्राज्य उभा करण्यासाठी एक छोटंसं रोपटं मी 2008-9मध्ये लावलं होतं आणि त्यामध्ये आज आपल्या शाळेला एक मला तरी वाटतं आज 2024 चालू आहे. तर ह्या 16-17 वर्षामध्ये अनेक अशा अडचणी आल्या, कारण ग्रामीण भागा असल्यामुळं या सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो असतो विद्यार्थ्यांचा हा फीजचा प्रॉब्लेम असतो. आणि इंग्लिश मिडियम शाळा चालवायची तर त्यामध्ये सर्व गोष्टी फीज घेऊनच चालावं लागते. हे ह्या तर अडचणी तर होत्याच, परंतु त्याबरोबर काही सरकारी अडचणी असेल. कारण वय काय होतं सर, ॲक्च्युली ज्यावेळेस मी 2008-9मध्ये संस्था ज्यावेळेस चालू केली त्यावेळेस वय वर्ष माझं हा फार कमी होतं. त्यावेळेस मी शिकतच होतो आणि कसल्याही प्रकारची आयडिया नसताना अशा कसल्याही प्रकारचं समज त्यावेळेस प्री प्रायमरी चालायचं, छोटी शाळा असायची, छोटी शाळा होती. नंतर आपण हळूहळू हळू तिला पहिली ते 12वीपर्यंत करून घेतली. त्याच्यानंतर 12वीनंतर ग्रॅज्युएशन पण केलं. ग्रॅज्युएशनच्या नंतर अनेक कोर्सेस, काही छोटे मोठे कोर्सेस आपण ITIचे पण आणले होते. तर यामध्ये एक सरकारी कसं आहे सर, सरकारी दस्तावेज म्हणलं तर तिथं खूप म्हणजे एक राजकीय म्हणजे शिक्षणासोबतच एक राजकीय क्षेत्राचं पण त्याच्यामध्ये हे लागतं. कारण काय असतं, एक वरती तुम्हाला या धर्मदायापासून तर पार आपलं मुंबईमध्ये जे काही समज आपलं तुमचं हे असेल, मुंबई मंत्रालय असेल, तिथं हे मान्यता वगैरे घेणं फार अवघड जातं सर. आणि एक साधारण एक शेतकऱ्याच्या मुलाला ह्या गोष्टी करणं तेवढ्या सोप्या नसतात, कारण मी एक ग्रामीण भागातला आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे वडील आजही शेती करतात. आजही आजूबाजूला जी शेती तुम्हाला दिसते ही शेती आजही माझे वडील आजही त्या शेतीमध्ये राबराब राबतात आणि त्यांचे ते कष्ट बघून मी हे सगळं साम्राज्य उभं केलं.
बरं, या भागातले आणि शहरी भागातले नागरिकांना आणि युवकांना, तुमच्या शाळेतले विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश देणार या माध्यमातून?
तर मला संदेश एकच द्यायचा आहे की खेड्यातल्या मुलांनी खरंच एक शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि इंग्लिश मिडियमला आज एवढी काही सर आवश्यकता आहे इंग्लिश माध्यमाची इंग्लिशची, की ह्या इंग्लिशकडे चांगल्या प्रकारे, कारण ज्यावेळेस सर पहिला जो काळ होता तो निघून गेला, परंतु आता जे आहे आताच्या ह्या युगामध्ये आताच्या काळामध्ये इंग्रजीची फार गरज आहे. कारण तुम्हाला जर कधी समज एखादं याचं जर कधी काम करायचं असेल, बिल्डिंगचं कधी काम करायचं असेल, त्याच्या हाताखाली जर कधी माणूस लागत असेल तर त्याला आज इंग्लिशमध्ये सांगावं लागतं त्या इंजिनियरला की आम्ही डेपोमध्ये किती माल खाल्ला. म्हणून इंग्रजीची फार आवश्यकता आहे. आणि माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि त्याबरोबर शहरी भागातले विद्यार्थी माझ्याकडे आहे, तर याला एकच संदेश द्यायचा आहे माझ्या वाढदिवसानिमित्त की तुम्ही एक चांगलं शिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे, इंग्रजीतून शिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे. त्या शिक्षणासोबत सर, शिक्षणासोबतच आरोग्य आणि संस्कार या दोन्ही गोष्टीकडे, या तिन्ही गोष्टीकडं पालकांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि मुलांनी पण लक्ष दिलं पाहिजे.
सर, तुमचं नाव आणि संस्थेचं पूर्ण शाळेचं नाव सांग तुमचं.
ओके सर, माझं नाव योगेश पर्वतराव अंभोरे, योगेश्वर एज्युकेशन ग्रुप संचालित योगेश्वर एज्युकेशन ग्रुप जयभद्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचालित सौ शाहूबाई विद्या मंदिर, त्याचबरोबर सौ शाहूबाई ज्युनियर कॉलेज व श्री योगेश्वर इंग्लिश स्कूल व योगेश्वर ज्युनियर कॉलेज व त्याचबरोबर योगेश्वर इंटरनॅशनल स्कूल आणि योगेश्वर ITI college आणि योगेश्वर BA, BCom आणि BSc senior college या सर्व योगेश्वर एज्युकेशन ग्रुपच्या माध्यमामध्ये ह्या सर्व काही एज्युकेशन चालू आहे.